नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जबरदस्त चारोळ्या. पहिली चारोळी आहे, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान, आम्हाला आहे अभिमान. यानंतरची चारोळी, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा. बोट छाटली तयांची, त्या शिवबांना माझा मुजरा, त्या शिवबांना माझा मुजरा. यानंतरची चारोळी, दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जिजाऊ पोटी शिवबा जन्मला, जिजाऊ पोटी शिवबा जन्मला. यानंतरची जबरदस्त चारोळी, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, एकच राजा शिवछत्रपती. यानंतरची जबरदस्त चारोळी, शक्ती बुद्धी युक्ती जनसेवेची भक्ती. शक्ती बुद्धी युक्ती जनसेवेची भक्ती. राजा कसा असावा जसा राजा शिवछत्रपती, जसा राजा शिवछत्रपती. यानंतरची जबरदस्त चारोळी, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. यानंतरची जबरदस्त चारोळी. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. यानंतरची जबरदस्त चारोळी. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुणी पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता, मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. यानंतरची जबरदस्त चारोळी. जाणता राजा असा एकच होऊन गेला, जाणता राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. यानंतरची शेवटची जबरदस्त चारोळी. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.